स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेत महाराणी येसुबाईची भूमिका साकारून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजेच प्राजक्ता गायकवाड. काही दिवसांपूर्वी प्राजक्ताने तिच्या इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या फोटोंमध्ये ती पाहुणी मंडळींच्या घरात बसलेली दिसली होती. तसेच प्राजक्ताने पारंपरिक पोशाख देखील परिधान केला होता. हे पाहून चाहत्यांमध्ये चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर स्वतः प्राजक्ताने होणाऱ्या नवऱ्याबरोबरचे गोड फोटो शेअर करत सर्वांना खुशखबर दिली होती. तेव्हापासूनच तिच्या चाहत्यांना प्राजक्ता लग्न कधी करणार अशी उत्सुकता लागून राहिली होती. अखेर प्राजक्ताने तिच्या लग्नाची तारीख आणि वेळ जाहीर केली आहे. प्राजक्ताने सोशल मीडियावर लग्नपत्रिका पूजनाची खास पोस्ट शेअर केली आहे. अभिनेत्रीने शेअर केलेल्या व्हिडिओमधील पत्रिकेतील माहितीनुसार तिचं लग्न 2 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. प्राजक्ताने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये लग्नपत्रिकेच्या आजूबाजूला हळद कुंकू, अक्षता, गुलाबाच्या पाकळ्या आणि मोराची पिसं अशी खास सजावट पाहायला मिळत आहे. या लग्नाच्या पत्रिकेचा डिझाईन अगदी पारंपरिक पद्धतीने आहे. लग्नपत्रिका शेअर करताना प्राजक्ताने केवळ तारीख नव्हे तर मुहूर्तही सांगितला आहे. प्राजक्ता गायकवाड आणि शंभूराज खुटवड यांचं लग्न 2 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजून 24 मिनिटं या शुभ मुहूर्तावर पार पडणार आहे. या दरम्यान प्राजक्ताने शेअर केलेल्या या व्हिडिओवर कमेंट्समध्ये चाहत्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तर अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.